शिवाजी राजांना मुजरा करतो. भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्या कोकणातील आणि इतर ठिकाणच्या धनगर समाजाने हा मेळावा आयोजित केला, त्या मेळावा आयोजित करणाऱ्या सर्व आयोजकांना आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना सर्वप्रथम मी धन्यवाद देतो. शिवसेनेचे दोन तुकडे झाल्यानंतर विधानसभेमध्ये विरोधकांना सळो की पळो केले ते कोकणातील गुहागर मतदारसंघाचे आमदार भास्कर शेठ जाधव, ज्याने सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्याच्या मनावर अविरत आमदार नसताना राज्य केलं आणि आमदार आहे दाखवून महाराष्ट्राला दिले ते दापोली विधानसभेचे भावी आमदार संजय रावजी कदम, याच विभागातील विभाग प्रमुख माझे मित्र, ज्यांच्याशी माझ्या आत्ताच प्रत्यक्षात भेट झाली आणि फोनवर सतत आम्ही लोकसभेच्या इलेक्शनमध्ये बोलत होतो, ते विभाग प्रमुख, सन्माननीय व्यासपीठ, बंधू आणि भगिनी, ज्या कोकणवासीय धनगर समाजाच्या मेळाव्याला आपण जमलोय त्या मेळाव्याचं औचित्य साधून मला इथं बोलण्याचा आपण संधी दिली, त्याबद्दल धनगर समाजाने ज्या लोकांनी हा मेळावा आयोजित केला त्यांचे मी पहिले आभार मानतो. मित्र, मी फार काही वेळ घेणार नाही. जाधव साहेब, मी अत्यंत 5 मिनिटात माझं मनोगत व्यक्त करून थांबणार आहे. पण ज्या शिवसेनेचे तुकडे केले, ज्या मिंधेने 40 आमदार आणि 12 खासदार घेऊन या महाराष्ट्रात शिवसेनेला उभी चीर पाडली, अशा परिस्थितीत उद्धवजींनी आपला संयम सोडला नाही, उद्धवजींनी आपला कुठेही तोंड जाऊन दिला नाही आणि त्या शिवसेनेचा डोलारा भास्कर शेठ जाधवांसारख्या एका तोफेच्या हातात महाराष्ट्रात दिला, ज्याने विधानसभेत विरोधकांना सळो की पळो केलं. ज्या काळात शिवसेनेचे दोन तुकडे झाले त्या काळात सर्वप्रथम खेड मतदारसंघामध्ये ज्या माणसाने आपल्या ताकदीने पहिली मिटिंग लावली आणि उद्धवजींना उभे केलं आणि शिवसेनेत जाहीर प्रवेश केला ते माजी आमदार संजय कदम. ज्या शिवसेनेचे तुकडे झालेले असतानाही शिवसेनेत आले पहिल्यांदा ते संजय कदम. मित्रो, दापोली विधानसभेमध्ये मी मंडणगड तालुका संपर्क प्रमुख म्हणून काम करतोय. सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्याला एकत्र घेऊन काम करणारं व्यक्तिमत्व म्हणजे संजय राऊत. संजय रावांनी धनगर, तेली, माळी, मराठा, कुणबी, कुठलाही बहुजन समाज असो, त्या समाजातल्या सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्याला न्याय कसं द्यायचं, त्या सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्याला बरोबर घेऊन संघटना कशी बांधायची, ते संघटनात्मक काम जर कुठे पाहायचं असेल तर संजय रावांकडे पाहायचं. मित्रो, आपण शिवसेनेला खिंडार पडल्याच्या नंतर ज्या पद्धतीने धनगर समाज असेल आणि इतर लोक आपण इथं जमलात, याच्यावरून मी तुम्हाला सार्थ अभिमानाने सांगतो की उद्धव बाळासाहेब ठाकरे पुढच्या काळातील भावी मुख्यमंत्री असतील, याच्यामध्ये कुठेही दुमत नसेल. आणि हे तुम्ही आम्ही आपण दाखवून दिलेलं आहे. विशेष करून मी धनगर समाजाचे आभार मानतो आणि इथे जमलेल्या तमाम शिवसैनिकांचे आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.